नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, टेक गुरु शंकर या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टुडंट पोर्टलमध्ये लॉग इन करून Sanch Manyata Forward कशी करायची ही प्रक्रिया बघणार आहोत. तसेच संच मान्यता पोर्टलमध्ये teaching staff, non teaching staff यांचे आकडे भरून Sanch Manyata अपडेट करून फायनलाइज कशी करायची ह्या दोन प्रोसेस एकाच व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. स्टुडंट पोर्टलमध्ये Sanch Manyata Forward केल्यावर व्हिडिओ बंद करू नका. लगेच मी संच मान्यता पोर्टलवर लॉग इन करून तिथे Sanch Manyata अपडेट करून फायनलाइज कशी करायची ही प्रक्रिया सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. मित्रांनो, स्टुडंट पोर्टलला लॉग इन करण्याची प्रक्रिया आपणा सर्वांना माहीतच आहे. लॉग इन केल्यावर आपल्यासमोर असे पेज दिसते. हे पेज लॅपटॉपमध्ये दिसते आणि मोबाईलमध्ये बघा इथे डाव्या साईडला इथे एक मेनू नावाचा शब्द दिसतो. त्या मेनूवर क्लिक केले की हे सर्व मेनू दिसतात. तर या मेनूमधील बघा Sanch Manyata या मेनूवर जायचं आहे. त्यामधील बघा फॉरवर्ड Sanch Manyata एक ते बारा यावर क्लिक करा. त्यानंतर नवीन पेज येते, सिलेक्ट अकॅडमिक इयर, येथे वर्ष निवडून घ्या दोन हजार चोवीस पंचवीस आणि गो या बटनवर क्लिक करा. त्यानंतर बघा अशा प्रकारचे पेज येते. वरच्या साईडला आपल्या क्लस्टर हेड म्हणजेच केंद्र प्रमुखांचे नाव असते. त्याच्यानंतर आपल्या बी ओ साहेबांची, गट शिक्षण अधिकारी साहेबांचे नाव, नंबर असतो. हे पेजवर खा वरती स्क्रोल करा. ओके, त्यानंतर आपल्या शाळेतील इथे पूर्ण वर्ग दिसतात, जे काही एक ते पाच, एक ते आठ, एक ते सात असतील. बघा division, medium, aid, girls, boys आणि स्टुडंट असा आपला इकडे ऑल नंबर ऑफ स्टुडंटमध्ये आपला एकूण पट दिसतो. बघा, ह्या पटाची खात्री करून घ्या तुम्ही. तुमचा तुम्हाला जर तुमच्या हाजरीवरील आणि ऑनलाईन सरलवरील पटामध्ये तफावत आढळत असेल, कमी वाटत असेल तर तुम्ही ते मुलं शोधा, त्यांच्या रिक्वेस्ट पाठवा, समोरच्या शाळेला रिक्वेस्ट अप्रूव्ह करायला लावा, नंतरच Sanch Manyata Forward करण्यासाठी ते या. बघा हे सगळं व्यवस्थित असेल पट तर फॉरवर्ड फॉर Sanch Manyata या बटनवर क्लिक करा. बघा हा मेसेज येतो, नंतर हा मेसेज वाचून घ्या आणि कन्फर्म या बटनवर क्लिक करा. त्याच्यानंतर पुन्हा एक मेसेज येतो, do you want to forward count for Sanch Manyata, okay या बटनवर क्लिक करा. बघा Sanch Manyata फॉरवर्डेड टू क्लस्टर, म्हणजे क्लस्टर लेवलला आपली Sanch Manyata सक्सेसफुली फॉरवर्ड झालेली आहे. ओके करून घ्या. ओके, आता आपल्याला संच मान्यता पोर्टलवर जायचं आहे आणि तिथून टीचिंग स्टाफ आपल्याला आकडे भरायची आहेत आणि नॉन टीचिंग स्टाफ त्याच्यानंतर त्याच्यानंतर Sanch Manyata अपडेट करून फायनलाइज करायची, अगोदर अपडेट करायची. तर ती प्रक्रिया बघ बघू आपण. त्याच्यासाठी बघा नवीन टॅब ओपन करा आणि Sanch Manyata प्रोसेस तर माहीतच असेल तुम्हाला लॉग इन करण्याची. लॉग इन करून ठेवलेलं आहे मी Sanch Manyata पोर्टलला. इथे वर्किंग पोस्टमध्ये वर्किंग स्टाफ टीचिंग यावर क्लिक करा. बघा, त्याच्यानंतर अशा प्रकारचे पेज येते. या पेजवर इथे मीडियम आहे ना, इथे तुमची माध्यम शाळेचं निवडून घ्या जे काय असेल ते. त्याच्यानंतर हेडमास्तर जर ग्रेडेड असेल तर ग्रेडेड निवडा. त्याच्यानंतर assistant headmaster, supervisor, graduate teacher नऊ ते दहा इथे इनेबल होतं ते तुमच्या जर असतील तुमच्या शाळेत पद्धती, माझ्या शाळेत इनेबल पदच नाही ते म्हणून इनेबल नाही ते ऑप्शन. ग्रॅ ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठ आणि अंडर ग्रॅज्युएट टीचर एक ते चार किंवा पाच, इथे त्या शिक्षकांची संख्या टाकून घ्या. ओके, त्याच्यानंतर इकडे ॲटोमॅटिक संख्या येऊन जाते. त्याच्यानंतर अपडेट या बटनवर क्लिक करा. बघा, डाटा अपडेटेड सक्सेसफुली असा मेसेज आलेला आहे. याला या गुणाकाराच्या चिन्हावर क्लिक करून क्लोज करून घ्या. ओके, आता फायनलाइज करा. ओके, मीडियम निवडून घ्यायचं राहिलं आपलं मराठी. फायनलाइजवर क्लिक करा. आता do you really want to finalize, ओकेवर click करा. बघा, डाटा is finalised हिरव्या रंगामध्ये आलेला आहे. आता आपल्याला नॉन टीचिंग स्टाफ भरायचा आहे, तर वर्किंग पोस्टमधील बघा वर्किंग स्टाफ नॉन टीचिंगवर क्लिक करा. ओके, आता इथे तुम्ही तुमची पदं भरू शकता. सुप्रिडेंट जे असेल ते, head clerk, senior clerk, junior clerk, lab assistant, librarian, librarian part time, class fourth employees, Naik, lab attendant, जे काय असेल तुमचे पदं भरून घ्या. मी झिरो झिरो भरलेत कारण नाही आहे माझ्याकडे कोणतंही पद नाही. याला अपडेट करा. अपडेटवर क्लिक केल्यानंतर बघा डाटा अपडेट सक्सेसफुली असा मेसेज येतो. त्यानंतर फायनलाइज करा. Okay, do you want to really really want to finalize हा मेसेज आला. ओके या बटनावर क्लिक करा. बघा मित्रांनो, डाटा is finalise. अशा प्रकारे आपण Student Portal मधून Sanch Manyata Forward करण्याची प्रक्रिया बघितली. त्याच्यानंतर Sanch Manyata पोर्टलमधून टीचिंग स्टाफ आणि नॉन टीचिंग स्टाफचे आकडे भरल्यानंतर फायनलाइज करण्याची प्रक्रिया पूर्ण बघितली. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा व बेल आयकॉन या बटनावर जरूर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.